हे भाषण संपल्या संपल्या, अरे चॅट जर सकाळचा होता तर सकाळी आला असता, तो भाषण संपल्यावरती कसा काय येतो अचानक? म्हणजे मी आता, मला आत्ता सुद्धा एक मेसेज आहे, तुम्ही शोधतोय, अतिशय अर्वाच्य भाषेत, अश्लील भाषेत शिवीगाळ, मारायची धमकी. अजून माज गेलेला नाही, अजूनही मस्ती गेलेली नाही, काय भीतीच नाही आता. म्हणजे आता हा डायरेक्ट धमकीचा व्हॉट्सअप आहे, ते शिव्या आहेत. मी आता पोलिसांना पाठवणार आहे, नाव आहे त्याच्यात, नाव नाही आहे, नंबर आहे. मी आता नंबर व्हॉट्सअप याच्यावर टाकणार आहे, सगळे चॅटच टाकणार आहे ट्विटरवरती. पण मग यंत्रणेची भीतीच राहिलेली नाही. द्या धमकी, आता आमदाराला धमकी द्या, काय होतंय द्या. त्यांना हे माहित नाही हा आमदार न घाबरणार आहे, तुम्ही मला शिव्या द्या, मी माझ्या मुद्द्यावरनं बाजू नाही होणार. मी अजूनही सांगतो, माझी लढाई ही माणुसकीची आहे. तुम्ही माणसं माराल आणि जातीचं नाव घेऊन मागे लपाल तर ते नाही चालणार. मी पण त्याच जातीत जन्माला आलोय, पण माझ्या अंगात वसंतराव नारायणराव नाईक या स्वातंत्र्य सैनिकाचं रक्त आहे, जिने आपली करोडो एकरची जमीन शैक्षणिक संस्थेला दिली. मी त्या हमालांच्या जातीतनं येतो ज्यांनी 1923 साली शिक्षण संस्था काढण्यासाठी की कोणी परत हमाली करायला मुंबईत येऊ नये, सिन्नरच्या मुख्य मुख्य जागेमध्ये 14-15 एकर जमीन त्या काळी घेतली होती. त्यामुळे हे असलं वंजारी समाजाला उगाच कारण नसताना बदनाम करू नका. तुमचं काय असेल ते तुम्ही बघून घ्या, मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. पण असे जात जात जातच्या मागे लपू नका. आणि तुम्ही मला जातीवरनं घाबरवणार असाल तर माझा धर्म हा माणुसकीचा आहे, महाराष्ट्र धर्म आहे तो. माणुसकी मारली गेली तर स्वतःच्या सगळ्या सैरांनाही न सोडणाऱ्या शिवाजी महाराजांचं राज्य आहे. जरा इतिहास वाचा. हिरोजी फोर्जनला का माफ केला नाही शिवाजी महाराजांनी, वाचा. तुम्ही स्त्रियांवर अन्याय कराल, तुम्ही गरिबांवर अन्याय कराल, स्वतःच्या जातीवाल्यांवर अन्याय कराल, आणि तरी म्हणाल जातीचं नाव घ्याल. आज मला हजारो जातीचे फोन येत आहेत की साहेब बरं झालं तुम्ही बोललात, निष्कारण लोक आमच्याकडे शंकेच्या नजरेने बघतायत. खरं तर ही जात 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 ह्या महाराष्ट्राचं वाटोळ करून टाकेल.
म्हणजे तुम्ही आता जर खून त्या रक्त काढलेल्या माणसाच्या रक्तावर पण जात बघणार असेल तर माणुसकी संपलीच. त्यांच्या तर प्रश्न तिथे उभा राहील. फॉरवर्ड केलेला चॅट हा कायद्याने गुन्हा आहे, हे माहिती आहे का? तुम्ही कुठलीही काही आलं म्हणून फॉरवर्ड नाही करू शकत, तो कायद्याने गुन्हा आहे. आणि वाईट ह्या गोष्टीचं आहे की तुम्ही दलित आणि मुसलमान कुठनं शोधून काढलेत? म्हणजे खोटं केलं ते पण दलित आणि मुसलमान, की त्यांना पैसे द्या आणि त्यांना घेऊन ये. अरे असं कोण लिहितं का दलित आणि मुसलमानांना घेऊन ये? म्हणजे मी तरी लिहित, माणसं घ्या या असं लिहू शकतो माणूस की बाबा माणसं घेऊन ये रे. म्हणजे नॉर्मल प्रॅक्टिसमध्ये आपण सांगतो माणसं घेऊन ये.
यावर अजितदादांनी काय खबरदारी घेतली असेल का बाबा की?
नाही मला कोणाचा. दुसरी गोष्ट, कितीही रागात असलो, कितीही रागात, तर माझी मॅक्झिमम मर्यादा आहे अजित पवार असं म्हणतो. एरवी मी अजितदादाच म्हणतो. आजपर्यंत माझ्या आयुष्यात अजित हा शब्द कधीही तोंडातनं काढलेला नाही.